मी प्रथमत आता मला कुणीतरी सांगितलं की मी अचानक उठल्यामुळं तुम्ही कुठल्या आहात विचारलं तुम्ही भिडेचे समर्थक आहात का विचारलं आणि जर तसं काय असेल तर चोप दिला जा असं सांगितलं त्यामुळे मला पहिली माझी ओळख सांगतो मी अॅडव्होकेट रोहित फावडे मी पंढरपूर जिल्हा कोर्टात प्रॅक्टिशनर आहे अमरजित पाटलांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चौदा पंधराचा पंढरपुरातला मी माझ्या सहकार्यांचा केडर घेतलेला आहे त्या केडर बेस कार्य करताय आणि रात्री दोन वाजता दोपर्यंत दादा रेस्ट हाऊसला जात नाहीत गेस्ट हाऊसला त्यांच्या अकलूजला तोपर्यंत सोबत असलेला आहे आणि मागच्या आषाढीला सकाळी अकरा वाजता इंडिव्हिज्युअल प्रवीण दादांच्या घरी फराळ केलेला आहे पुण्यात हडपसरला ही माझी ओळख आहे त्याच्यानंतर ते सांगतो ज्या वेळेस आपण दोन वर्षाखाली स्टेट बँकेच्या बाळविस मध्ये आंदोलन केलं मराठा समाजाच्या एका बहिणीला प्रकरण नाकारलं म्हणून त्या पहिल्या पाच सहा आरोपी नंतर मी वर होतो की तो वरच्या केबिन मधला मी पळून आलो माऊली भाऊ स्वतः आपण असाल आपण ओळखत नसाल दीपक दादा आहेत की माझी ओळख सांगायची वेळ आली कारण मला खाली बसवलं आणि मी कार्यकर्ता आहे का मला विचारलं गेलं माझं एवढं ज्या निमित्तानं आपल्याला विचारणार जे शंभर व्हिडिओ फिरतायत त्या मध्ये असं दिसतंय माफ करा मी महाराज मानणार नाही जन्मजय भोसले यांचे जे चिरंजीव आहेत त्या आरोपीला पोलिसच्या गाडी गाडीमध्ये घातल्यानंतर त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता हा माझा प्रश्न आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या